मध्ये तुमचं स्वागत करतो. महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि प्रभाग क्रमांक 27 अ मधून तुम्ही आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, तुम्ही जेव्हा वॉर्डमध्ये 27 मध्ये फिरत असता तर फिरताना तुमचा काय अनुभव येतोय?
फिरताना मला असा अनुभव आला, आता मी जवळजवळ 4-5 दिवस झाले प्रचाराला फिरतोय. फिरताना एक मला अनुभव असा आला की जो विकास विकास दिव्यात केला, 800 कोटी आले, लोकांना एवढा पाण्यासाठी निधी आला, हा गेला कुठे? हा मेन माझ्या डोक्यात नेहमी आता फिरताना प्रश्न आला. मला वाटलं आपल्या दिव्यातील लोक सुखी असतील, पण आता मी जेव्हा प्रचाराला फिरताना बघितलं, ते आता मी एक फोटो देखील काढलेला आहे, तो मी फेसबुकला टाकणार आहे. प्रत्येक गल्लीमध्ये कचरा बिल्डिंगच्या खाली जसाच्या तसाच आहे, तो कधीच उचलला गेला जात नाही. फक्त मेन रोड कोणतरी अधिकारी येणार, त्यांना दाखवण्यासाठी उचलला जातात. हे टेंडर वगैरे सर्व जे आता माझे माजी नगरसेवक होते त्यांचेच आहेत, त्यांच्या भावांचे आहेत, माझ्याकडे त्यांचे पूर्ण डिटेल्स आहे. त्याच्यानंतर राहिला पाण्याचा प्रश्न. जेव्हा प्रत्येक बिल्डिंगच्या खाली एक अशी मला बिल्डिंग दाखवा दिव्यामध्ये, का चाळ दाखवा जिथे प्लॅस्टिकचा काळा लाल पाईप पडलेला नाहीये. दर सॅटर्डे संडे ते लोक त्यांचा एकच काम आहे दिव्यातील नागरिकांचा की जाणार आणि गटारामध्ये पाईप जॉईन करणार. पालिकेचे एवढा निधी आला पाणी प्रश्नावरून, पाण्याचा, तो निधी गेला कुठे हा एक मनाला प्रश्न वाटतो. मला आता दिव्यातील नागरिकांचा एक समजत नाही, हे मतदान करतात तरी कसे? मला असं वाटलं की आज प्रचाराला फिरताना की नागरिक काही घराच्या बाहेर निघाले, काही निघाले नाही, परिवर्तन पाहिजे, परिवर्तन पाहिजे. त्यातले काही 2-3 नागरिक भेटले, ते बोलतात आम्हाला डायरेक्ट धमक्या आल्या की तुम्ही जर दुसऱ्या पक्षाला मतदान केलं तर तुमच्या पाण्याच्या लाईनी कापू. मग हे नेमकं राजकारण चाललंय कुठे? मला असं वाटतं हे राजकारण नसून हे हुकुमशाही चाललेली आहे दिव्यामध्ये. तर नागरिकांना माझा एकच प्रश्न आहे की तुम्ही आज पाणी किंवा रस्ता गटारावरून तुम्हाला ते गृहीत धरतात, हे तुम्ही आज जर तुम्ही त्यांना घाबरले आणि पुन्हा त्यांना मतदान दिला तर त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल आणि येत्या काळामध्ये ते तुमचं घर हडप करायला देखील स्वस्त बसणार नाही. म्हणून माझी नागरिकांना विनंती आहे की हीच वेळ आहे यांना घरी बसवायची. राहिला प्रश्न नंतरचा, तो मी आहे तुमच्या पाठीशी उभा, त्याचं तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका.
पण आता दुसरं मला एक जाणून घ्यायचं होतं की सध्या तुम्ही ज्या वार्डामध्ये फिरताय त्या वार्डामध्ये महानगरपालिकेची कोणकोणती कामे अजून व्हायची आहेत किंवा जी झाली किंवा कोणती तातडीची, तुमच्या दृष्टिकोनातून कोणती तातडीची आहे?
आता मी प्रभाग क्रमांक 27 अ मधून उभा आहे.
तर इथे मेन प्रश्न आहे, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर, आता मी नागवाडीत गेलो, हे लोक काही बोलतात आमचा बालेकिल्ला येतो. बालेकिल्ल्यातली लोक डबा असा आडवा लावून ग्लासामध्ये पाणी भरतायत घरी पियाला. त्याच्यानंतर मेन जो प्रश्न आहे पाण्याच्या लाईनीचा, आता मी मध्ये उपोषणाला बसलो होतो मागच्या वर्षी, आता एक वर्ष झाला त्याला, 29 डिसेंबरला. त्या उपोषणामध्ये दिव्यामध्ये नवीन पाण्याची लाईन टाकण्यात आली, तुम्ही बघायला असाल दिवाशील रोडची. काही आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्याच्यामुळे थोडंसं ती अडली. पण ती लाईन पडत असताना यांनी सांगितलं आम्ही जलकुंभ किंवा दिवा वेस्टला जी पुशिंग करणार आहे आम्ही नागवाडीला, त्याचा नारळ देखील या लोकांनी फोडला. पण त्या पुशिंगचे पैसे रेल्वेला अद्याप या लोकांनी भरलेले नाहीये. फक्त दिव्यातली दिवा वेस्टच्या लोकांची, म्हणजे नागवाडी झाली, त्याच्यानंतर गावदेवी परिसर झाला, NR नगर झाला, पुरेपूर फसवणूक करतायत की आम्ही पुशिंगचं काम चालू केलंय, नारळ फोडले. जर तो टेंडर मंजूरच नाही तर ती पाण्याच्या लाईनीचे कामं गेली कुठे, पैसे गेले कुठे? मला असा नेहमी एक प्रश्न पडतो की नक्की हे लोक टेंडर काढतात की टेंडर खातात, हाच मेन प्रश्न. आणि दिव्यातल्या लोकांना नेहमी पाणी प्रश्न ग्राह्य धरतात. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे ड्रेनेजचा. आज दिव्याच्या तुम्ही चारी बाजूला बघत असाल खाडी आहे, तर दिव्यामध्ये कुठेच पाणी साठलाच नाही पाहिजे, पाण्याचा निस्तारा झाला पाहिजे. पण दिव्यामध्ये त्यांनी काय केलंय, खाडी वरती ठेवली आणि मध्येच खड्डा करून ठेवलाय, जेणेकरून चाळी बनवताना इथल्या या जे बिल्डर आहेत एक विशिष्ट पक्षाचे, त्यांचं असं म्हणणं आहे की त्या चाळी साईडला भरणी करून त्या चाळीमध्ये त्यांच्या घरात गटराचं पाणी जाऊन दे, गटराचं पाणी गेल्यानंतर ते लोक आम्हाला डेव्हलपला देणार, मग आम्ही त्यांना डेव्हलप करून त्यांच्याकडनं सोसायटी, दुसरा आणि टॅक्स हे मिळून आम्ही त्यांच्याकडनं नागरिकांकडनं कशी लुटता येईल, पुरेपूर हेच चालू आहे तिथे.
ओके सर, तुम्ही जर 27 अ मधून तुम्ही जर नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही ही सर्व कामं कशा पद्धतीने मार्गी लावाल?
मी जर 27 अ मधून निवडून आलो तर ही प्रश्न जी मार्गी लावायचे, मी पूर्ण सुशिक्षित आणि मला सर्व माहिती आहे काय करायचं. कारण ह्या लोकांनी जी कामं केलेली आहेत, उदाहरणार्थ गटर, हे रस्ता बनवताना गटर हा दुकानाच्या वरती घेतलेला आहे, त्याच्यामुळे पाणी जात नाही, काय जात नाही. दिव्यात जे नागरिकांचे जे प्रश्न आहे, शेवटी ते लोक जे अनुभवतात ते मलाही अनुभवायला लागतोय, कारण मीही दिव्यात राहतो.
तुम्ही आता माझ्या घराच्या बाहेर बघू शकता, रस्ता राजूदादांच्या निधीतून आम्ही गटर बनवली, रस्ते बनवले, खासदाराचा निधी घेऊन रस्ते गटर बनवले, पण लक्ष आम्ही पूर्णपणे ठेवून आमच्या इथे बनवल्या. पावसात किंवा पावसाव्यतिरिक्त तुम्हाला एकही थेंब पाण्याचा साठलेला दिसणार नाही रस्त्यावर. याची पूर्णपणे जसं नागरिकांना सुखसुविधा हवे, कोणालाही त्रास होणार नाही अशी कामं आम्ही करणार.
ओके, शेवटचा आता 27 मधून तुम्ही आहात, आता जनतेला काय आवाहन करणार आहे तुम्ही?
27 मधून जनतेला मी एकच आवाहन करेन की या टायमाला तुम्ही कोणीही पैशाला बळी पडू नका, कारण तुम्हाला तर जास्तीत जास्त ऑफर येईल लास्ट लास्ट मताला 5,000ची, त्याच्या पलीकडे येणार नाही. मला करोडोची ऑफर आली, मी माघार घेतली नाही, कारण कुठेतरी आपली निष्ठा असते. आणि आज दिव्यामध्ये तुम्ही 5,000 रुपये घेतल्यानंतर महिन्याला तुम्हाला जर 10,000चा पाणी विकत घ्यावा लागत असेल, येता जाता पावसातून गटारात जावं लागत असेल, तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे ज्याच्यावर दवाखाने वगैरे, म्हणजे मोस्टली तुम्हाला पकडा की दिव्याला एक 12,000 रुपये महिन्याला एक्स्ट्रा खर्च आहे. तर दिव्यामध्ये सर्वसामान्य नागरिक आहे, त्यांनी या 500 हजाराकडे न बघता त्यांनी मला एक संधी द्यावी, मी एवढीच अपेक्षा करतो. त्या संधीचं मी जनतेचं सोनं करेन, माझं नाही करणार, कारण माझं ऑलरेडी आहे सर्व. मी जनतेसाठी लढतोय आणि जनतेसाठीच लढत राहणार.